महाशिवरात्रीनिमित्त श्री सुळकेश्वर शंकर मंदिर, पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील घेतलेला आढावा. पळशी स्टेशन येथील सुळकेश्वर शंकर मंदिर हे प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे. या मंदिराला शेकडो वर्षांची परंपरा आहे. या देवस्थान येथे महाशिवरात्री, श्रावणी सोमवार, वर्षातील येणारे प्रत्येक अमावस्या या दिवशी येथे विविध कार्यक्रम साजरे केले जातात. तसेच तेथे अन्नदान प्रसाद वाटप केले जाते. या ठिकाणी विविध ठिकाणाहून भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणचा परिसर निसर्गरम्य असून या ठिकाणाच्या बाजूला धरण असल्यामुळे सतत पाण्याचा प्रवाह वाहत असतो. या ठिकाणचे वातावरण आल्हाददायक असून त्यामुळे मनाला प्रसन्नता लाभते आणि माणसाला इथे रमायला होते. तरी आपणही एकदा या ठिकाणाला अवश्य भेट द्या. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.